नमस्कार मित्रांनो, आज आपण ॲक्च्युली शिकणार आहोत future perfect continuous tense संदर्भामध्ये. Future perfect continuous tense म्हणजे नेमकं काय, तर पूर्ण अपूर्ण भविष्यकाळ याला म्हणतात. यालाच आपण चालू पूर्ण भविष्यकाळ सुद्धा म्हणतो. आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला स्ट्रक्चर दिलेलं आहे. स्ट्रक्चर आहे subject plus shall have, will have plus been plus त्याच्यानंतर verb plus ING plus object. या ठिकाणी फॉर्म्युला मात्र थोडासा वेगळा आहे. भरपूरसे विद्यार्थी या ठिकाणी चुका करतात, या ठिकाणी हॅव वापरत नाही, तर या future perfect continuous tense मध्ये हॅव वापरला जातो. Subject plus shall have, will have plus been plus verb plus ING plus object हा स्ट्रक्चर आहे. यानुसारच आपल्याला काय करायचं असते, वाक्य बनवायचे असते. आता एक्झाम्पल बघा. एक्झाम्पल काय आहे? He will have been closing door. He will have been closing door म्हणजे काय, तो दरवाजा बंद करत आलेला असेल. एक्झाम्पल बघा कसं दिलं, तो दरवाजा बंद करत आलेला असेल म्हणजे ऍक्शन कशी मांडली या ठिकाणी की भविष्यकाळामध्ये सुरू झालेली एखादी क्रिया जी भूतकाळा म्हणजे भविष्यकाळामध्ये काही काळापासून चालू आहे, जी भविष्यकाळामध्ये ऍक्च्युली काही काळापासून चालूच होती आणि ऍक्च्युली ती क्रिया अजूनही चालूच असेल, ती क्रिया अजूनही चालूच असेल अशी जेव्हा दर्शवले जाते तर त्या असल्या प्रकारची क्रिया या ठिकाणी काय केल्या जाते, या future perfect continuous tense मध्ये दर्शवल्या जाते, जी भविष्यकाळामध्ये चालू झालेली आहे आणि आताही अजूनही काय आहे ते ज्यावेळेस सांगत आहे त्यावेळेस ती अजूनही चालूच असेल आणि ऍक्च्युली याचा जो एंड आहे हा एंड या ठिकाणी आपल्याला माहीत नाही, असल्या प्रकारची ऍक्शन या future perfect continuous tense मध्ये दर्शवल्या जाते. नक्की लक्षात ठेवा, ठीक आहे. त्यानंतर आहे एक्झाम्पल मी लिहून दिलं, I, V आणि दे या असल्या प्रकारच्या प्रोनाऊन समोर तुम्हाला शॉल वापरायचा आहे आणि ही, शी, it, you आणि एखादा कुठल्याही थर्ड पर्सन व्यक्तीचं नाव जरी लिहिलं तुम्ही तर त्या ठिकाणी त्या ऍक्च्युली सब्जेक्ट नंतर तुम्हाला काय वापरायचं आहे, विल वापरायचं आहे. तर या ठिकाणी दुसरं एक एक्झाम्पल दिलं, the farmer will have been working in a field. शेतकरी शेतात काम करत आलेला असेल. The farmer will have been working in a field. शेतकरी शेतात काम करत आलेला असेल. जे ट्रान्सलेशन आहे ना विद्यार्थी मित्रांनो, हे ट्रान्सलेशन ऍक्च्युली जर समजून घेतलं तर टेन्स नावाची जी सर्वात सोपी आहे समजायला. त्यानंतर इंग्लिशमध्ये पण सांगितलं आहे, in future perfect continuous tense an action will have been continuing and that action will have been going on on that time. हा, Please pay attention such type of a sentence what I told you. In future perfect continuous tense, an action will have been continuing and that action will have been going on on that time. Such type of an action it denotes. Actually असल्या प्रकारच्या ज्या ऍक्शन आहे, कृती आहे, ज्या इथं काय केल्या जाते, दर्शवल्या जाते, हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. आणि लक्षात घेऊन काय करायचं आहे, ऍक्च्युली future perfect continuous टेन्सला समजून घ्यायचं आहे आणि वाक्य बनवायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कमेंट्स पण करा, सांगा. ठीक आहे, thank you.